प्रश्न पहिला, भारताचा शोध कोणी लावला? या प्रश्नाचे उत्तर आहे, भारताचा शोध वास्को the gamma याने लावला. दुसरा प्रश्न, भारतात एकूण किती राज्य आहेत? भारतात एकूण 28 राज्य आहेत. पुढचा प्रश्न, भारतात किती केंद्रशासित प्रदेश आहेत? भारतात एकूण 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. पुढचा प्रश्न बघूया, भारतात किती जिल्हे आहेत? भारतात 806 जिल्हे आहेत. पुढचा प्रश्न पाहूया, भारतात किती गावे आहेत? भारतात 6,40,867 गावे आहेत. पुढचा प्रश्न, भारतात किती उच्च न्यायालय आहेत? भारतात 25 उच्च न्यायालय आहेत. पुढचा प्रश्न, भारतात किती ब्लॉक आहेत? भारतात एकूण 6612 ब्लॉक आहेत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.